कुल कॅब टॅक्सी चालक मालक चॅरिटेबल ट्रस्टचे चेअरमन जमील अब्दुल शेख, व्हाईस चेअरमन अब्दुल समद, खजिनदार मायकल नायडू, सेक्रेटरी अंबादास ढगे हे आज आपल्या समोर आहेत.
समत.
आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ट्रस्टच्या माध्यमातून बेरोजगारांना एक संधी ते उपलब्ध करून देत आहेत, जे सरकार करू शकत नाही ते आज ही प्रयत्न करून लोकांना रोजगार निर्माण करून देण्याचा प्रयत्न करतायत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज आपल्या चॅरिटेबल ट्रस्टचे खजिनदार नायडू साहेब आपल्याशी दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी मायकल नायडू, राहणार वडगाव शेरी, कुल कॅब टॅक्सी चालक मालक चॅरिटेबल ट्रस्टचा खजिनदार.
मी जमीर अब्दुल शेख, कुल कॅब चालक मालक चॅरिटेबल ट्रस्टचं चेअरमॅन, राहणार चारशे तेवीस मंगळवार पेठ.
लगेच आपला परिचय.
नमस्कार, मी अंबादास सुधाकर ढगे, कुल कॅब टॅक्सी चालक मालक चॅरिटेबल ट्रस्टचा सेक्रेटरी.
मायकलजी, आपली जे सेवा आहे इतर टॅक्सींची आणि आपली कुल कॅबची सेवा ही कशा प्रकारे असणार आहे थोडक्यात सांगा.
नमस्कार, आपली जी सेवा आहे कुल कॅब टॅक्सी चालक मालक संघटना ट्रस्टच्या तर्फे आर टी ओ मान्यता प्राप्त सिक्स प्लस वन ही कुल कॅब टॅक्सी सेवा असणार आहे. ही सेवा ही आपली जी आहे ते आर टी ओने आपल्याला मान्यता करून दिलेली आहे. जे जास्त करून महिला, लहान मुलं, वयस्कर, वृद्ध लोक जे आहेत, बिझनेस क्लास लोक ज्यांना टाइम पण असतो, हे टाइममध्ये आपलं पोहोचणं आहे, त्यांच्यासाठी ही सेवा चालू आहे. ही जी अवैधरित्या गाड्या जी असतात, ज्यांना इन्शुरन्स नसतो, जे स्पीड लिमिट नाही पाळत, जे आर टी ओचे नियम पाळत नाही, त्यांच्या एका मानेवर आपण हे पूर्ण जे काय आपली ही सर्व्हिस चालू ठेवणार आहे. आपली ही सेवा जी आहे ही टाइम बाउंड असणार आहेत आणि जे आर टी ओने मान्यता प्राप्त करून दिलेलं आपल्याला स्टँड आहे, जे वाकडेवाडी, स्वारगेट, चंदननगर, येरवडा, सात ठिकाणं आहेत जिकडनं आपण सेवा जे देणार आहेत ते पुणे ते मुंबई, पुणे ते ठाणे, पुणे ते कल्याण, औरंगाबाद अशी सेवा असणार आहे. ही सेवा लोकांनी जे काय त्याचा लाभ घ्यावा.
आपले ढगेजी आता आपल्याशी बोलतील. आपली कुल कॅब प्रवाशांसाठी कशा प्रकारे आणि कुठं सेवा देणार?
ही आपली जी सेवा आहे ही एकोणीसशे त्र्याहत्तर पासून काळी टॅक्सी असल्यापासूनची आहे.
काय?
आता परिवर्तन होऊन ही कुल कॅब टॅक्सी सेवा सुरू चालू राहिलेल्या नवीन गाड्या आरटीओ मान्यता आलेल्या आहेत कलर, त्यात आपण सहा सीटर टॅक्सी लोकांना प्रवासाकरता देत आहोत. ही टॅक्सी सेवा आपली पुण्यात आणि महाराष्ट्रात इतर सेवा देण्यात प्राधान्य करत आहोत.
तसंच आता नवीन युवकांसाठी कुल कॅबची संधी कशा पद्धतीने देणार आपल्या कुल कॅब कडून म्हणजे
एक मिनट, काळी पिवळी आणि सिल्वर ब्लू.
हे नवीन युवक जे शिक्षण शिक्षण करून पूर्ण झालेले असून बेरोजगार असतील त्या इच्छुकांनी या टॅक्सी सेवेचा लाभ घ्यावा.
युवकांना?
आमच्या ट्रस्टी मार्फत त्यांना गाड्या काढून देण्यात येतील. त्यांना आम्ही पूर्ण सहकार्य व इच्छुक लोकांनी याच्यात सहभाग घ्यावा ही आमची नम्र विनंती. नवे युवक बेरोजगार आहेत, शिकलेले आहेत, त्यांच्याकरता आपण जे टॅक्सी चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्यांना टॅक्सी घेण्यात मदत करू, लायसन बॅच काढण्यात मदत करू, परमिट काढण्यात मदत करू. जे काही सहकार्य असेल आमचे चॅरिटेबल ट्रस्ट परफेक्ट करण्यात करण करून देण्यात येईल.
आपणास याविषयी प्रशासनाची काय मदत लाभलं, काय सहकार्य लाभलं, याविषयी आपलं काय मत आहे थोडक्यात सांगा.
सबसे पहले तो हम पुणे शहर में जहां जहां हमारे स्टैंड हो गए हैं, जैसे स्वारगेट पे, वाकड़ेवाड़ी शिवाजी नगर, येरवडा बाईपास, चंदन नगर बाईपास, हड़पसर आकाशवाणी के बाजू में बाय, बाईपास पे है, कात्रज बाईपास, एक्सप्रेस हाईवे पे जब हम जाएंगे इंदिरा कॉलेज के पास हमको परमिशन मिला है। वैसे ही हमको बम्बई में वाशी में भी परमिशन मिला है, वैसे ही हमको शिरडी में भी परमिशन मिला है। ना नासिक का तो ऑलरेडी वहां पर है, तो वो हमारा उनका बातचीत चालू है। वैसे ही हमारा नगर अहिल्या नगर में भी हो गया, संभाजी नगर में भी स्टैंड का हो रहा है। ऐसे इतनी जगह हमारे स्टैंड जो होने वाले हो गए हैं, उस उन सारे स्टैंड के जरिए से मैं अपने कुल कैब चालक मालक चैरिटेबल ट्रस्ट के वती से यानी जानिब से जानिब से मैं चेयरमैन जमील अब्दुल शेख कम पुणे आयुक्त कमिश्नर साहब का शुक्रगुजार हूँ। वैसे ही मैं ट्रैफिक डी सी पी साहब, ट्रैफिक ए सी पी साहब, ट्रैफिक पी आई, जितने भी चौकी को हमारे पत्र गए, लेटर गए, उन्होंने उसके ऊपर गौर करे और हमारे साथ आकर आ, साइड देखकर हमारे को बताया कि यहाँ तीन, यहाँ गाड़ी लगाओ, यहाँ लगाओ। उन पी आई पे जो जितने भी पी आई है उन सब पी आई और पी आई साहब का शुक्रगुजार हूँ मैं। वैसे ही आर टी ओ के भोसले साहब, आर टी ओ के हमारे जो मैडम है बड़े, उनका, कांदे साहब का, और जितने भी आर टी ओ के जिन्होंने हमको मदद किया उन तब उन सबका शुक्रगुजार हूँ मैं। और वैसे ही पुणे के आयुक्त साहब का भी शुक्रगुजार हूँ,
तुम्ही महानगरपालिका
पुणे महानगर पालिका का भी शुक्रगुजार हूँ मैं,
कलेक्टर
कलेक्टर का भी कलेक्टर साहब का भी शुक्रगुजार हूँ मैं। वैसे ही वंचित जो न्यूज चैनल है जिन्होंने हमारे को इतना अच्छा प्रदान दिया, यानी हमको इतना अच्छा मौका दिया कि आज बरसों न बरसों टैक्सी वाले जो पुणे के अंदर है करके नजर नहीं आते, आज वंचित के चैनल के माध्यम से आज हम नजर आने लगे, नजर आएंगे। और वंचित के जो पत्रकार साहब है, उनका हम तहे दिल से शुक्रगुजार है.
Thank you.